वाईट मला सर्व मतदान करणाऱ्या लोकांच्या बद्दल वाईट वाटतं, कारण आपल्याकडे मतदानावर काही चालतं याच्यात आधी मतदान किती पर्सेंटेजमध्ये होतं, त्याच्यानंतर त्यातलं किती खरं असतं, त्यातलं किती लोक स्वतः विचार करून ठरवतात आणि देतात, स्वतः विचार करून ठरवून दिलेल्या मतांचा किती उपयोग होतो. म्हणजे जे चित्र आजूबाजूला आहे, ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे त्याचा लोकशाहीचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही. खरं तर खऱ्या अर्थाने लोकशाही पाहिजे तर लोकांना शिक्षण दिलं पाहिजे, लोकांना जगण्याची मिनिमम हमी मिळाली पाहिजे, काम मिळालं तर त्यांना विचार करणं परवडेल अशी परिस्थिती आहे. आज विचार करायला परवडण्याची परिस्थितीच नाही. सगळ्या मुळात जगण्याच्या याच्यात भ्रांती नाही. कुठं कसली गॅरंटी? पूर्वी गरीब असून लोक आनंदी असायचे, आता पैसे असून ते आनंदी नाही. ही वास्तव परिस्थिती आहे. त्यामुळे माझं मत घेऊन दिलंय मी. त्याच्या.